तलवारी घेऊन मारायचं काय होतंय? माय, मी काय बघू? माय, काय त्याच्यानं पैसा नाही.
बरं झालं मला सांगा, त्याच्यात तलवार जर बंदूक असली असती तर लहान लहान पोरं जर गुन्हेगारी खुलेआम. खरंच लोकशाही जीवन ठेवा, दहशत गुंडागर्दी संपवा प्लीज. आणि गुन्हेगार खूप गुन्हेगारी वाढले. 9 जण आले हो तलवारी घेऊन, काय करणार मी एकटा? अचानक बरं झालं गलीतले लोक धावून आले म्हणून वाचलो साहेब.
भालेरावर जे हमला झाला ते अतिक्रमण झाला आणि विरोधकांचा झालेला आहे आणि याच्यावर त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ज्याने हमला केला त्यांच्यावर त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे वॉर्ड क्रमांक 1 चे उमेदवार सारिका शिवाजी भालेराव हे अधिकृत उमेदवार असते वेळेस लोकशाही मार्गाने या ठिकाणी निवडणूक होत नाही. या ठिकाणी हुकुमशाहीचा मार्ग चालत आहे. या ठिकाणी शिवाजी भालेराव हे या वार्डामध्ये पहिले एक वेळेस थांबले होते, त्यांनी थोडक्या मताने पडलेले आहेत, तरी जनतेच्या विचाराखातर त्यांनी या ठिकाणी अजून उमेदवारी दाखल करून काँग्रेस पक्षाने त्यांना अधिकृत उमेदवारी दिली. दिल्यानंतर जर हुंडशाही आणि झुंडशाही पैशाच्या जोरावर जर लोकशाही जर जीवन ठेवत नसतील ह्या लोकांनी, तर मग व्यक्तीने काय करायला पाहिजे? समाजामध्ये प्रत्येकाला बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे, लोकशाहीच्या मार्गाने चाललं पाहिजे, लोकशाहीच्या मार्गाने जिंकलं पाहिजे असं बाबासाहेबांनी घटनेमध्ये तरतूद करून ठेवते वेळेस प्रशासन आणि इथल्या गुंडगर्दी हुकुमशाही लोकांनी या ठिकाणी गोरगरीब जनतेवर असा जर अन्याय अत्याचार करून असे मर्डर जर होत असतील तर याला जबाबदार प्रशासन आणि इथलं सरकार आहे. मी असं याच्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
एवढ्या आता या अशा वातावरणामध्ये उमेदवारावर स्वतः असा हल्ला होत असेल तर सर्वसामान्य जनतेचा काय प्रश्न? आणि पोलिसांनी जर तत्परता दाखवली तर लगेच ते पकडले जातील थोड्याच वेळात.
इतके वेळ
मोठ्याला झालं पकडले असते की नाही? या गरीबावर अन्याय व्हायला आहे. काय न्याय आहे की नाही हे म्हणाले.
अजून त्यांच्या जीवाला धोका.
जर चुकला नसता वार तर त्याच्यात मुंडीवर लागला असता, त्यानं मेला असता, काय झालं असतं तर काय घेतलं असतं आम्ही इलेक्शनच्या जागी?
इथेच प्रचार संपला बसल्याच्या नंतर अचानक 3 मोटरसायकलीवर ती एका एका गाडीवर 3-3 पोरं होते. अचानक आले, मला वाटलं कोण ओळख आले की डायरेक्ट ते तलवार काढले. एकदम मला लक्षात आलं काहीतरी प्रकार घडायलाय. माझ्या मानावर त्यांना असं तलवार मारा म्हणलं, मी डिफेन्स मध्ये खुर्ची केलं, खुर्ची तुटली आणि पळाले. गल्लीतले लोक आले, तेवढ्यामध्ये हे झालं साहेब, कसा तू निवडणूक लढवतोस, कसा तू उद्या घराच्या बाहेर निघतोस, तुला दाखवतो, तुझा संजय बियाणी करतो म्हणून मला म्हणले साहेब.